श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत विजयादशमी म्हणजेच दसरा या सणाविषयी. या सणामागचं महत्त्व काय, परंपरा काय आणि या खास दिवशी प्रत्येक राशीसाठी काय भविष्य असणार आहे ते आज आपण इथे पाहणार आहोत. त्यासाठी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. दसरा हा दिवस देवी दुर्गेच्या महिषासुरावर विजयाचा आहे, ज्याद्वारे ती वाईटावर सत्याचा जय मिळवते. तसेच या दिवशी श्रीरामांनी रावणाचा पराभव करून धर्माचा विजय प्रस्थापित केला. दसऱ्याविषयी दोन मुख्य कथा सांगितल्या जातात. एक म्हणजे देवीचा विजय. महिषासुराचा पराभव करून देवी दुर्गेने 10व्या दिवशी विजय मिळवला म्हणून दसरा. आणि दुसरा म्हणजे राम आणि रावण युद्ध. श्रीरामांनी रावणाचा पराभव करून धर्माचा विजय प्रस्थापित केला. त्या दिवशी साजरा केलेला दसरा म्हणजे या दिवशी रावणाचे दहन केले जाते. या दोन कथांमधून दसऱ्याला विजयादशमी असं नाव मिळालं. सत्याचा असत्यावर विजय हाच या दिवशीचा मुख्य संदेश आहे. आयुध पूजन, आपट्याची पानं म्हणजे सोनं वाटणे, रामलीला आणि रावण दहन या परंपरा अजूनही साजऱ्या होतात. जुनी वैरं विसरून नवे संबंध प्रस्थापित करण्याचा हा आजचा दिवस विजयादशमी. महाराष्ट्रात आपट्याची पानं सोन्यासारखी वाटतात. घरोघरी देवीची पूजा, सहस्त्रपूजन, गाड्यांची पूजा, दागदागिन्यांची पूजा केली जाते. एकमेकांना शुभेच्छा देऊन समृद्धीची कामना केली जाते. आता प्रत्येक राशीला हा दसरा कसा जाईल ते आज आपण इथे बघूया. मेष रास, हा दसरा तुमच्यासाठी नवीन ऊर्जा घेऊन येईल. अडकलेली कामं पूर्ण होऊ लागतील. देवीला लाल रंगाचं फूल अर्पण करा. वृषभ रास, कौटुंबिक आनंद आणि आर्थिक लाभ मिळेल. आपट्याची पानं देवाला अर्पण करा. मिथुन रास, मित्रांचा आधार मिळेल. नवीन ओळखी फायदेशीर ठरतील. देवीसमोर हळद कुंकू वाहा. कर्क रास, आरोग्य सुधारेल. कुटुंबात आनंद राहील. उपाय काय तर देवीला खिरीचा नैवेद्य दाखवा. सिंह रास, कामात मान सन्मान मिळेल. संयम ठेवा, सगळं तुमच्या मनासारखं होणार आहे. उपाय काय कराल तर शस्त्रपूजन करा किंवा गाड्यांना फुलं अर्पण करा. कन्या रास, योजनांना यश मिळेल. व्यवहारात सावधानगिरी बाळगा. उपाय काय कराल तर देवीला पिवळं फूल अर्पण करा. तूळ रास, प्रेमसंबंध गोड होतील. आर्थिक लाभाचे नवीन अवसर मिळतील. उपाय काय कराल तर देवीला गोड पदार्थ अर्पण करा किंवा गोड पदार्थ वाटा तरी चालणार आहे. वृश्चिक रास, धाडस आणि आत्मविश्वास वाढेल. वादविवाद टाळा. उपाय काय कराल तर देवीला गुलाबाचे फूल अर्पण करा. धनुरास, धार्मिक कार्य व शिक्षणासाठी उत्तम दिवस. उपाय काय तर गुरूंना किंवा वडीलधाऱ्यांना नमस्कार करा.
मकर रास, कार्यक्षेत्रात नवीन संधी मिळेल, आत्मविश्वास वाढेल. उपाय काय तर देवीला नारळ अर्पण करा. कुंभरास, मित्रांची साथ मिळेल, समाजात मान सन्मान वाढेल. उपाय काय कराल तर आपट्याची पानं देवाला अर्पण कराच, पण त्याबरोबर वडीलधाऱ्यांना द्या आणि नमस्कार करा. मीन रास, शांतता आणि समाधान, कुटुंबासोबत आनंद मिळेल. उपाय काय तर देवीला पिवळसर गोड पदार्थ नैवेद्य म्हणून अर्पण करा. मित्रांनो, दसरा हा फक्त सण नाही तर एक प्रेरणा आहे. सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालत वाईट विचार, चुकीच्या सवयी आणि भीती यांचा पराभव करणं म्हणजेच विजयादशमी. चला तर मग आपण सर्वांनी सोने द्या सोनं घ्या, पण त्याहूनही मौल्यवान म्हणजे प्रेम, आदर आणि विश्वास ही सोन्यासारखी मूल्य जपूया. आपण सर्वांना विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.